कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी वळिवडे इथल्या स्वामी शांती प्रकाशनगर झोपडपट्टीतील अल्पवयीन चोरट्याला ताब्यात घेतले. या अल्पवयीन चोरट्याकडून पोलिसांनी सोन्या चांदीचे दागिने आणि मोबाईल हँडसेट असा सुमारे तीन लाख वीस हजार एकशे तेरा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. पुढील कारवाईसाठी या चोरट्याला शिरोली एम I D C पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.
Shiroli M I D C police ठाण्याच्या हद्दीत दागिने आणि मोबाईल हँडसेट चोरीला गेल्याच्या घटना घडल्या होत्या. याबाबतचे गुन्हे या पोलीस ठाण्यात दाखल झाले होते. हे चोरीचे गुन्हे करवीर तालुक्यातील वळिवडे इथल्या स्वामी शांती प्रकाशनगर झोपडपट्टीत राहणाऱ्या अल्पवयीन चोरट्यानं केल्याची माहिती कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार रामचंद्र कोळी आणि अमित सर्जे यांना मिळाली होती. त्यांनी गुन्हे घडलेल्या ठिकाणचं C C T V footage आणि तांत्रिक माहिती उपलब्ध करून याबाबतची खात्री केली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार रामचंद्र कोळी, सुरेश पाटील, अमित सर्जे, रुपेश माने आणि विनोद कांबळे यांच्या पथकानं वळिवडे इथल्या स्वामी शांती प्रकाशनगर झोपडपट्टीत जाऊन एका अल्पवयीन चोरट्याला ताब्यात घेतलं. पोलिसांनी त्याच्याकडून सोन्याचा लक्ष्मीहार, सोन्याची ठुशी, चांदीचं कडं आणि दोन मोबाईल हँडसेट असा सुमारे तीन लाख वीस हजार एकशे तेरा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. पुढील तपासासाठी त्या अल्पवयीन चोरट्याला शिरोली एम I D C पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.